नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, स्टीवन माझ्यासोबत आहे. आज आम्ही निघालेलो आहोत परदेशवारीला. छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून आम्ही आता जाणार आहोत एथेन्स येथे आमच्या ऑफिसच्या कामानिमित्त. एक आठवडा तिकडे काम करणार आहोत आणि त्यानंतर जवळपास दोन अडीच आठवडे आम्ही युरोपभर फिरणार आहोत आणि आमच्यासोबत तुम्हाला देखील सैर घडवायचा आमचा आमचा प्रयत्न असणार आहे. तर पाहत राहा हा व्हिडिओ आणि हे व्हिडिओज तुम्हाला आवडतील अशी आम्हाला आशा आहे. स्टीवन, तुला काही बोलायचंय?
अ, नाही, I think तू संपूर्ण कव्हर केलेला आहे. तर अ, कृपया आमच्या पुढच्या एपिसोडची वाट बघा आणि अ, आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
बरोबर, हा मोठा प्रवास असणार आहे.
त्याच्यात
बरेच युरोपातील पाच सहा देश आम्ही फिरायचा प्रयत्न करणार आहोत. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. मंडळी, आता आम्ही टर्किश एअरलाईनच्या फ्लाईटमध्ये बसलेलो आहोत आणि तिकडे आपल्याला काय मिळालेलं आहे बघूया. एक हेडफोन आहे, कारण त्यांची सिस्टम आहे त्यावरती आपण मूवीज आणि सर्व बघू शकतो. एक अंगावर ओढण्यासाठी, कारण थंडी वाजू शकते ना, त्यामुळे एक चादरीसारखं काहीतरी दिलेलं आहे. छोटा पाऊच आहे, पाऊचमध्ये काय आहे बघूया तुम्ही. ह्यामध्ये अच्छा, डोळ्यावर लावण्यासाठी पट्टी, म्हणजे तुम्हाला झोप चांगली लागेल, आणि सॉक्स, थंडी वाजू नये म्हणून.
Sayın yolcularımız, lütfen el bagajlarınızı yerleştirirken koridordaki geçişe müsaade ediniz.
तर आमची फ्लाईट आता मला वाटतं स्टीवन पाच दहा मिनिटात सुटेल नाही का?
हां, कारण अ, जवळजवळ सगळेच कस Passengers आलेले दिसत आहेत.
Hassasiyetiniz için teşekkür ederiz.
हा हा टर्किश एअरलाईनचा विमानातील नाश्ता दिसतोय. बटर आहे, जॅम दिसतोय, काहीतरी भाजी आहे, दुसरा एक काही प्रकार आहे आणि हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. बघूया कसं आहे ते. नाश्ता झालेला आहे आणि बाहेर काही बघण्यासारखं नाही, कारण विंगवरती माझी सीट आल्याने मी आता ही खिडकी बंद करतो आणि माझा आवडता सिनेमा शॉशंक रिडम्पशन आता सुरू करतो. हा सिनेमा तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, खूपच सुंदर सिनेमा आहे शॉशंक रिडम्पशन. तर केवळ दहा मिनिटात आम्ही पोहोचणार आहोत. हे बघा, दहा अकरा मिनिटं राहिलेली आहे इस्तांबुलमध्ये पोहोचणार. आणि इथे सर्व माहिती दिलेली आहे या फ्लाईटची, कुठे आहे, किती उंचीवर आहे, वेग किती आहे, सर्व माहिती आहे. आता आम्ही इस्तांबुलला पोहोचलेलो आहोत आणि आता उतरतो खाली. या,
काय?
हे आहे इस्तांबुल एअरपोर्ट. ओ, थंडावा आहे, बापरे, जोराचा वारा सुटलेला आहे. एअरपोर्टच्या बाजूला हिरवेगार छोट्या छोट्या टेकड्या आहेत आणि ही बस आम्हाला एअरपोर्टवरती घेऊन जाणार आहे. आमचं फ्लाईट मोठं फ्लाईट होतं स्टीवन, हा हा खूपच मोठा फ्लाईट. प्रोपेलर बघ किती प्रचंड आहे. हा, आवाज जोरदार आहे एकदम. ट्रान्सफर्सच्या तिकडे आम्ही आता आज जातोय. वन एट फोर नाईन आमची इकडनं फ्लाईट एथेन्ससाठी वन एट फोर नाईन, एक पंधराचं डिपार्चर.
एक पंधराच्या
हा, आतमध्ये वाव आहे, बाहेर थंडावा आहे खूप.
अरायवल्स आणि ट्रान्सफर्स.
Arrivals and transfers,
हां, आपल्याला वरच जायचंय ना. कसं काय वाटलं टर्की स्टीवन? थोडं जे काय बघायला मिळालं आपल्याला बाहेर.
क्लायमेट, स्वच्छता, ग्रीनरी सगळं बघून मला खरोखर माझ्या मनात जे युरोप टर्की होतं ते खरोखरच दिसल्याचा अनुभव येतो.
हां, लोक लोक कमी आहेत, तसंच आहे. हां,
फार छान वाटतंय.
आम्ही
टर्की पाहायची इच्छा झाली आहे.
हां <laughs> अरे इकडे व्हीलचेअर बघ कसे आहेत. हा, इलेक्ट्रिक व्हीलचेअर आहेत.
इलेक्ट्रॉनिक.
बापरे, बरंच चालायचं आहे बहुतेक इकडे पण. हा, बरं आहे, छान, आपली वॉकिंग तरी होईल.
हां,
वायफाय, फ्री वायफाय तिकडे आहे बस स्टीवन.
आपण ऍक्टिव्हेट करूया का?
करायचं का? चल तू एक कर, कारण इकडे फ्री वायफाय एक एका तासासाठी मिळते एका पासपोर्टवर. आम्ही तीन तास इकडे आहोत, तर स्टीवन त्याचं करेल, त्यानंतर पुढच्या एक तासाचं मी करून घेईन. मग इकडनं तुम्ही Airport बघू शकता.
Thank you.
हे बघा, सुंदर एअरपोर्ट आहे. वायफाय इंटरनेट कनेक्टेड असणं किती महत्त्वाचं आहे. सर्व ठिकाणी आपल्याला इंटरनेटची गरज असतेच. सर्व गोष्टी आजकाल इंटरनेटवरतीच आहेत, त्यामुळे बऱ्याच एअरपोर्टवरती फ्री वायफाय असते. मंडळी, एथन्सला जातोय आता. इस्तांबुल एअरपोर्टवरती आहे. इस्तांबुल म्हणजे एशिया आणि युरोप या दोन्ही खंडामध्ये मोडणारा जो देश आहे त्यातलं एक शहर आहे आणि हे शहर खूपच प्राचीन आहे. इकडे जगातली सर्वात जुनी दुसरी दुसऱ्या क्रमांकाची सबवे आहे. इथे जगातला जुना कवर्ड बाजार आहे, ग्रँड बाजार ज्याला म्हणतात, तो जवळपास पंधराव्या शतकामधला होता. इस्तांबुलवरती बायझंटाईन आणि ऑटोमन साम्राज्याने राज्य केलं होतं, हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर आमचा हा प्रवास युरोपभर सुरू असणार आहे हे पुढील मला वाटतं वीस पंचवीस दिवस स्टीवन. तर आम्ही विविध ठिकाणी तुम्हाला ही माहिती द्यायचा प्रयत्न करू.
हां.
आता आम्ही इकडनं जाणार आहोत एथन्सला आणि आमचं फ्लाईट पकडण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत इकडे. समोर तुम्हाला ते एअरपोर्ट दिसतंय तिकडे, सुंदर एअरपोर्ट आहे आणि आजूबाजूला छान अशी छान अशा ह्या टेकड्या स्टीवन, हिरव्यागार टेकड्या आहेत, सुंदर वाटतं इकडे.
हम्म.
आता फ्लाईटची वाट बघतोय आम्ही. इस्तांबुलवरून एथन्सला जाणाऱ्या फ्लाईटमध्ये आता आम्ही बसलेलो आहोत. इस्तांबुल एअरपोर्टवरती हे खूपच नवीन फ्लाईट दिसतंय, चकाचक वाटतंय एकदम, छान आहे. आता भेटूया आपण एथन्समध्ये.
आता आम्ही ग्रीसच्या हद्दीत पोहोचत आहोत आणि ही ग्रीसच्या समुद्रकिनाऱ्यावरील काही बेटे, त्याचं वरून दृश्य आपल्याला दिसत आहे. निर्जन बेटे आहेत, परंतु भरपूर विंडमिल्स लावलेले आहेत इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी. झूम करून दाखवतो जरासं.
एथन्स एअरपोर्टवरती पोहोचलेलो आहोत आणि हे माझं बॅग आता आलेलं आहे. स्टीवन उचलतोय. पहिला टप्पा आमच्या प्रवासाचा स्टीवन पूर्ण झालेला आहे. एथन्सला ग्रीकांच्या देशात आपण येऊन पोहोचलेलो आहोत आणि हा तिकडचा एअरपोर्ट आहे, एथन्स एअरपोर्ट आहे. चला जाऊया बाहेर, आता आम्हाला हॉटेलवर जायचंय. संध्याकाळी आता किती वाजले स्टीवन एथन्सचे?
एथेन्सला आता झाले हे दुपारचे साडेतीन.
दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत, म्हणजे आमच्याकडे संध्याकाळ असणार आहे. संध्याकाळी बघूया काही फिरायला मिळतं का. आज सकाळी तीन वाजता, तीन नाही दोन वाजता आमचा प्रवास सुरू झाला मुंबईहून. तीन वाजता एअरपोर्टला पोहोचलो. सहा वाजताची साडेसहाची फ्लाईट पकडली वाया इस्तांबुल. आम्ही आता एथन्सला त्यांच्या टायमानुसार तीन चाळीसला पोहोचलेलो आहोत. Mercedes taxi, B M W taxi, इकडे बघा पिवळ्या टॅक्सीज आहेत आणि मोठमोठ्या ब्रँडच्या टॅ गाड्या टॅक्सी म्हणून वापरल्या जातात. आता स्टीवनने उबर बुक केलेली आहे, बघूया आम्हाला कोणती गाडी मिळते ती. हे एथन्स एअरपोर्टच्या बाहेरचं दृश्य आहे. लोक बाहेर येत आहेत आणि इकडनं मग टॅक्सीज पकडून उबर वगैरे करून जात आहेत. आमची टॅक्सी आलेली आहे. आम्हाला स्कोडा ऑक्टाविया ना स्टीवन, ही गाडी मिळालेली आहे. आणि आता आम्ही आमचे ड्रायव्हर जे आहेत त्यांचं नाव आहे मायकल इंग्लिशमध्ये आणि ग्रीकमध्ये मिकालिस. ते आम्हाला पोहोचवणार आहेत आमच्या हॉटेलवरती. तुम्हाला समोरचं दृश्य दाखवायचा प्रयत्न करतो. शहराकडे निघालेलो आहोत. साधारणतः पंचवीस मिनिटामध्ये आम्ही पोहोचू तिकडे. रस्त्यात काही चांगलं दिसलं तर आपण शूट करूया, नाहीतर मग आपण हॉटेलला पोहोचल्यावरती बोलूया. तर मंडळी फायनली रूमवरती येऊन पोहोचलेलो आहोत. एथन्समधील प्रेसिडेंट नावाचं हॉटेल आहे. छान सुंदर आटोपशीर रूम आहे इकडे, डबल बेड हे पहा. आणि व्ह्यू व्ह्यू बघूया कसा आहे तो, मी देखील बघितलं नाही. एक मिनिट. वा, काय जबरदस्त व्ह्यू आहे, भन्नाट. वा बघा, मजा आली ह्या व्ह्यूने तर मजाच आली. हां, संपूर्ण शहराचा हा व्ह्यू आपल्याला इकडनं मिळतोय. म्हणजे मी बहरेनमध्ये कामाला होतो, एक एक वर्षभर कामाला होतो आणि तेव्हा मिडल ईस्ट आणि दुबईला देखील जाण्याचा योग आला होता. मिडल ईस्टचा जो फील आहे, जे जसं वातावरण असते, तिकडचे जे रंगसंगती आहे बिल्डिंगची, अगदी तशीच रंगसंगती इकडे आहे. मिडल ईस्टपासून जास्त लांब नाही आहे ग्रीस तसं बघितलं तर.
हा असाच रंग म्हणजे फिकट रंगाच्या ह्या इमारती आहेत. वातावरण देखील तसंच वाटतंय, पण इथे खूपच प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असलेलं ऐतिहासिक सौंदर्य खजिना तो आपल्याला लुटता येणार आहे. बघूया, सात दिवस इकडे मुक्काम असणार आहे. सात दिवसात आम्हाला पाच दिवस काम देखील करायचं आहे. आजचा शनिवार आहे, उद्या रविवार आहे. बघूया ह्या दीड दिवसात काय जमतं ते. आणि पुढच्या आठवड्यामध्ये ऑफिस सुटल्यानंतर काय पाहता येईल ते देखील आम्ही पाहणार आहोत. शनिवारी, पुढच्या शनिवारी आमचा मुक्काम हलणार आहे आणि आम्ही जाणार आहोत. कुठे जाणार आहोत ओळखा पाहू. चौथ्या स्टेशनवरती उतरून आम्हाला ग्रीन लाईन पकडायची आहे ना. बापरे, गर्दी आहे. हा, बरीच मोठी मेट्रो आहे, म्हणजे आपल्या ट्रेन सारखी मेट्रो आहे स्टीवन. हा, बरीच मोठी.
हां,
किती डबे आहेत बघ, बापरे. अरे बापरे, आपण शेवटच्या डब्याच्या इकडे आहोत. लेडीज स्पेशल आहे की काय? नाही नाही नाही. ओके, आतमध्ये जाऊया आपण. ऑलिम्पिक स्टेडियमला जातोय आम्ही. एका ह्या नवीन स्टेशनवरती ही गाडी थांबलेली आहे. त्याचं नाव आहे पेफकाकिया. हे बघा, पेफकाकिया. अजून चार पाच स्टेशन नंतर आमचं स्टेशन येणार आहे. तर मंडळी, मजल दरमजल करत आम्ही ह्या जुन्या ऑलिम्पिक स्टेडियमच्या पाशी पोहोचलेलो आहोत. तिकडे जात असताना, म्हणजे ते स्टेडियम तिकडे आहे त्या बाजूला, तिकडे जात असताना हे सुंदर तुम्ही बघू शकता स्ट्रक्चर जे आहे हे बघा, हे छान स्ट्रक्चर आमच्या नजरेस पडलं. इकडे मुलं रनिंग वगैरे करतायत आणि तिकडे स्केटिंग करताना दिसत आहेत. म्हटलं इकडे एक शॉट तर घेतलाच पाहिजे, नाही का स्टीवन? चला आता आपण जाऊया ऑलिम्पिक स्टेडियमकडे. मंडळी, एथेन्स ऑलिम्पिक जिकडे झालं होतं त्या जलतरणाच्या स्पर्धा ज्या झाल्या होत्या त्या इकडे झाल्या होत्या. इकडे एक पूल आहे, तिकडे एक पूल आहे. पन्नास मीटरचे हे पूल आहेत, जे ऑलिम्पिक साईज म्हटले जाते ती, आणि वरती बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. सुंदर असा हा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. तिकडे डोंगर आहेत, ह्या बाजूला डोंगर आहेत, चारही बाजूने जवळपास डोंगर आहेत. आणि हे ऑलिम्पिक कॉम्प्लेक्स आहे आणि विविध खेळ इकडे भरवण्यात आले होते आणि त्याच्या विविध बिल्डिंग तिकडे एक आहे, इथे काहीतरी इंडोर गेम असावा, मागे आहेत, त्या बाजूला देखील आहेत. तर एथेन्स ऑलिम्पिक जिकडे झालं होतं नवीन आत्ताचं, ती ही जागा आहे, तिकडे आम्ही आता आलो होतो. अजूनही छान सुस्थितीमध्ये आहे. मला वाटतं इकडे मुलं प्रॅक्टिस वगैरे करत असावीत. बऱ्याच गाड्या, कार वगैरे इकडे लागलेल्या आहेत. आता प्रॅक्टिससाठी कोण नाही आहे कारण खूपच थंडावा आहे, गारवा आहे हवेमध्ये. आणि आता मला वाटतं स्टीवन संध्याकाळचे साडेसात पावणे आठ झालेले वाजलेले आहेत ना?
हां, आता सध्या टाइम झाला आहे सात पस्तीस.
सात पस्तीस, सात पस्तीस. आणि बघा किती उजेड आहे. आपल्या इकडे देखील कधी कधी पावणे आठ पर्यंत उजेड असतो. छान आहे वातावरणात एकदम आल्हाददायक असा गारवा आहे, गारठा आहे.
पण अजून सनसेट बहुतेक झाला झालेला नाही.
अजून झालेला नाहीये, त्या डोंगराच्या पलीकडे दिसतंय.
साडेसात आठ वाजेपर्यंत सनसेट होतो बहुतेक.
हा, चला, आता आपल्याला परतीचा मार्ग पकडला पाहिजे, मेट्रो पकडायची आहे. बरंच लांब अंतर आम्ही चालून आलेलो आहोत, जवळपास दोन किलोमीटर आम्ही चालून इकडे आलेलो आहोत मेट्रो स्टेशन पासून.
त्या स्ट्रक्चरच्या दुसऱ्या बाजूला मेट्रो स्टेशन आहे.
हा बरोबर. मंडळी, रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत आणि तुम्ही उजेड पहा. आपला संध्याकाळी उजेड असतो तितका उजेड आहे. आणि आता आम्ही ह्या एबेलोकिपी ह्या मेट्रो स्टेशनहून ऑलिम्पिक स्टेडियमला जाऊन आलो. आता आम्ही हॉटेलमध्ये जातोय, पण त्या अगोदर कुठेतरी रेस्टॉरंटमध्ये काहीतरी किंवा रस्त्याच्या बाजूला काही खायला मिळालं तर आम्ही खाणार आहोत. आम्हाला स्ट्रीट फूडच खायचं आहे, पण ते काही दिसत नाही आहे इकडे. बघूया कसं आहे ते. हे झाड पहा, सुंदर झाड आहे, अं, सुंदर रंगीत त्याला ती जांभळ्या रंगाची, जांभळाच रंग आहे ना, फुलं आलेली आहेत. तर आजचा हा दिवस म्हणजे आज अं, काल ह्या वेळेला आम्ही भारतामध्ये होतो, मी तर घरी होतो आणि नंतर मी रात्री स्टीवनच्या घरी गेलो होतो. तर चोवीस तासाच्या आत आम्ही दुसऱ्या खंडामध्ये आलो. आशिया खंडातून मी युरोप खंडामध्ये आम्ही आलो. युरोप खंडामध्ये येऊन आम्ही हा देश म्हणजे मला वाटतं चार पाच तास आम्ही फिरलो देखील, आमच्या मर्जीने पायी फिरलो आणि थोडीशी मेट्रोची सैर देखील केली. सुंदर देश आहे, तुम्ही आलात तर तुम्हाला फिरायला आवडेल. आम्ही उद्या जास्त फिरणार आहोत आणि पुढच्या आठवड्यात जास्त फिरणार आहोत. आजचा दिवस काही इतकासा आरामाचा दिवसच होता, पण आम्ही थोडं फिरलो. तर व्हिडिओची ही मालिका नक्की पहा, तुम्हाला आवडेल अशी आशा आहे.